श्रीराम समर्थ. भक्तिगाभाराच्या संपूर्ण परिवाराला मनपूर्वक नमस्कार. इवलेसे रोप लावियले द्वारी. 11 जानेवारी 2025 म्हणजे एका वर्षापूर्वी भक्तिगाभाराची सुरुवात झाली. आजच्या काळात भक्तीची किती आवश्यकता आहे? आपल्या जगण्याला, आचाराला, विचाराला भक्तीची जोड मिळाली तर काय होऊ शकतं? पण खरोखर भक्ती, डिव्होशन, समर्पण हे आजच्या काळात शक्य आहे का? मुळात भक्ती का करायची, कशी करायची? केवळ कर्मकांड म्हणजे भक्ती का? भक्तीचं अधिष्ठान काय? आजूबाजूला दररोज मायेचा विळखा अधिकाधिक घट्ट होत चाललेला असताना भक्तीचा पाया बळकट कसा करायचा? भक्ती सगुणाची करायची की निर्गुणाची? अशा वेगवेगळ्या प्रश्नांचा, चर्चांचा उहापोह झाल्यानंतर असं ठरलं की आजच्या टेक्नोसॅव्ही जगामध्ये आपल्यासारख्याच भक्तीची ओढ, आवड, इच्छा आणि मार्ग आचरण्यासाठी तसंच या मार्गावर चालत असलेल्यांसाठीही एक डिजिटल प्लॅटफॉर्म तयार करावा आणि सगळ्यांनी मिळून भक्तीच्या नावेत एकत्र बसून या भवसागरात प्रवास करत राहावा. या विचारातून भक्तिगाभारा चॅनलचं रोप एक वर्षापूर्वी लावलं. नित्यक्रमाने काय करता येईल याचा विचार झाला. भक्तिगाभाराचे सगळेच टीम मेंबर्स आपापल्या क्षेत्रात कामात बिझी, तरी पण दररोज काहीतरी ॲक्टिव्हिटी सुरू ठेवायची हा विचारही तितकाच प्रबळ होता. सर्वानुमते परब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज यांची दैनंदिन प्रवचनं सुरू करायची असं ठरलं. ऐकण्याबरोबर वाचनाचा किंवा वाचनाबरोबर ऐकण्याचा असा दुहेरी आनंद घेता यावा या हेतूने ऑडिओ आणि स्क्रिप्ट म्हणजेच लिखित स्वरूपातील प्रवचनं असा दोन्हींचा समावेश व्हिडिओमध्ये केला गेला. यावर गिरिजा सावंत या ताईंनी एक सुंदर प्रतिक्रिया दिली, ती अशी: आपण लिखित स्वरूपात ठळक अक्षरात लिहिलं आहे ते छान वाटतं. एका वेळी दोन्ही क्रिया होतात, ऐकणं आणि वाचणं. ही पोचपावती म्हणजे आम्ही योग्य मार्गावरून पुढे जात असल्याची खूणच वाटली. आपणा सर्वांच्या प्रतिक्रिया, प्रतिसाद आमचा हुरूप वाढवत गेला. बघता बघता भक्तिगाभाराची परिवार संख्या 1000चा टप्पा ओलांडून पुढे गेली आणि आज आपल्यातील या ऋणानुबंधाला एक वर्ष पूर्ण झालं. गोंदवलेकर महाराजांच्या दैनंदिन प्रवचनांना आपण मनापासून प्रतिसाद दिला.
365 दिवसांची ही प्रवचनं प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत. आपल्याला ती हवी तेव्हा ऐकून आपण पुनर्श्रवणाचा आनंद निश्चितच घेऊ शकता. भावी काळातही आपलं प्रेम, प्रतिसाद Bhaktigabhara चॅनलला तितकंच भरभरून मिळेल जितकं आजपर्यंत मिळत आलं, ही अपेक्षा आणि विश्वासही. गोंदवलेकर महाराजांनी सांगितलं आहे त्याप्रमाणे व्यवहारातील कामं करण्यासाठी कर्तव्याचं स्मरण हवं आणि समाधानी वृत्तीत जगण्यासाठी कर्तव्यात भगवंताचं स्मरण हवं. आपल्यासोबत सदैव भगवंत आहे असं वाटणं हेच खरं अनुसंधान होय. आपल्यासोबत सदैव भगवंत आहे या एकाच अनुभूतीतून आपण सगळेजण हा Bhakti Gabhara परिवार परस्परांशी जोडलेला आहे. हा बंध दिवसेंदिवस अधिकच दृढ होत जावो हीच महाराजांच्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. लवकरच भेटूया एका नवीन उपक्रमासह. श्रीराम.